बदलापूरमधून एक धक्कादायक अपडेट समोर येत आहे. बदलापूरमधील बोराडपाडा या रोडवरती गोळीबार झालेला आहे. अर्थात संपूर्ण माहिती काय असणार आहे थेट आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. बदलापूरमधील बोराडपाडा रोडवर एका व्यक्तीवर जे आहे काही अज्ञात इसमांनी गोळीबार केलेला आहे. अर्थात ही घटना का घडली तर यामागे जेव्हा आपण विचारपूस केली आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे की जे इसम होते त्यांच्यामध्ये काहीतरी आपापसामध्ये वाद होते आणि आपसी वादामधून एका इसमाने जे आहे दुसऱ्या व्यक्तीवरती, त्यांची नावं जी आहे अद्यापही उघडकीस येत नाहीये आणि अस्पष्टपणे जी आहे ती माहिती मिळते आहे. आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करतो आहे. तर एका इसमाने जे आहे ते दुसऱ्या व्यक्तीवरती आपसी वादामुळे गोळीबार केलेला आहे आणि गोळीबार करत असताना एका व्यक्तीच्या जे आहे त्याच्या पायाला ती गोळी लागलेली आहे. या घटना घटनास्थळी जे आहे पोलीस देखील दाखल झालेले आहे. बोराडपाडा रोडवरती हा जे आहे ही घटना घडलेली आहे आणि त्याचमुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा धोकादायक जे आहे सगळीकडे वातावरण पसरलेलं आहे. मात्र त्या इसमाकडे जी गन आहे ती आली कुठून, सुरक्षतेवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतो आहे. ज्याच्यावरती गोळी चालवली गेली त्या व्यक्तीसोबत जे आहे त्या इसमाचं काहीतरी आपापसामध्ये भांडण होते असं सांगण्यात येत आहे आणि त्याच आपसी वादांमुळे हा गोळीबार झालेला आहे. त्या गोळीबार असा होता की त्यांनी गोळी सुद्धा जे आहे एक नसून दोन फायरिंग केलेले आहेत. त्यामध्ये असं सुद्धा सांगितलं जातंय की एक गोळी त्या जो व्यक्ती आहे अज्ञात व्यक्ती त्याच्या पायाला लागलेली आहे आणि दुसरी जी आहे त्याच्या हाताला लागलेली आहे. मात्र अद्यापही संपूर्ण माहिती येत नाहीये, पण गोळी त्याच्या पायाला, एका व्यक्तीच्या पायाला गोळी लागलेली आहे एवढी माहिती आपल्याला मिळालेली आहे. संपूर्ण माहिती घेण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. घटनास्थळी पोलीस देखील सज्ज झालेली आहे आणि पोलिसांनी त्या आरोपींना देखील ताब्यात घेतलेला आहे आणि विचारपूस आता सुरू आहे. त्यामुळे बदलापूरमधील कोणीही जे आहे नागरिकांनी काळजी करण्याचं कारण नाहीये, कारण ज्यांनी ही गोळीबार केली होती त्यांना लगेचच जे आहे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे अशी आपल्यापर्यंत माहिती मिळालेली आहे. मात्र अद्यापही नेमकं जे कारण आहे ते फक्त एवढंच सांगितलं जात आहे की काहीतरी या दोघांमध्ये आपसी वाद होते आणि त्याचमुळे ही घटना घडली. आता संपूर्ण माहिती आपल्याला मिळाल्यावरती आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजूबाजूच्या परिसरामधील जे नागरिक आहेत ते जर हे लाईव्ह बघत असतील तर तुम्ही काळजी करू नका. घटनास्थळी आपल्या पोलिसांनी जाऊन तिथे धाव घेतलेली आहे, सगळी विचारपूस देखील ते करत आहेत आणि त्यांनी आरोपीला देखील ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये. मात्र पुन्हा एकदा सुरक्षतेवरती कुठेतरी इथे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्या अज्ञात इसम त्याच्याकडे ती गण आली कुठून, एवढं धाडस यांना होतं कुठून? आणि आपापसातल्या वादांमुळे जर कोणी निष्पाप बळी त्या ठिकाणी गेला असता, जर आपण आता घटना बघत असाल तर आता सध्याचे पाच वाजून छप्पन्न मिनिटं झालेले आहेत, म्हणजे आता थोड्या वेळापूर्वीच ही घटना दुपारच्या सुमारास घडली. म्हणजे दिवसा ढवळ्या जर अशा पद्धतीच्या काही फायर बदलापूर शहरामध्ये होत असतील तर सुरक्षिततेवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतो आहे का? हे जे अज्ञात इसाम आहेत यांना एवढं धाडस येतं कुठून? पिस्तूल घेऊन फिरतात, हे गन घेऊन फिरतात, म्हणजे कशा पद्धतीने याच्यावरती जे आहे निरीक्षण केलं पाहिजे हा खरं तर पोलिसांसाठी सुद्धा आता एक प्रश्नचिन्ह इथे आहे. त्यांच्यासाठी सुद्धा जे आहे त्यांना सुद्धा इथे आता सगळी पाहणी करावी लागणार आहे आणि त्यांनी त्यांचं जे काम आहे ते सुद्धा हाती घेतलेलं आहे. पूर्ण घटनास्थळी जाऊन पाहणी केली जाते आहे. याच्याबद्दल काही अपडेट असतील तर आम्ही ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. मात्र तुमच्या याच्याबद्दल काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून ते सुद्धा नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.